याचे आयोजक हे अजितभाऊ रणदिवे, योगेशजी शिलवंत, त्यांचे सहकारी राजू साळवे, विनोद जालवे आणि सर्वच त्यांचे ह्यांनी जो मेळावा हा यशस्वी केला आहे त्यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करते. आज या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने गायनाचा देखील कार्यक्रम केला, तर त्या गायन मंडळींचं त्यांचं देखील मी अभिनंदन करते. चांगल्या पद्धतीने तुम्ही प्रबोधनात्मक गाणी गाऊन आम-, आम्हाला अगदी म्हणजे झोपेतून जागा केलेलं आहे, तर तुमचं देखील मी अभिनंदन करते. तुम्हाला सर्वांना वाटतं की मी निर्धार मेळावा साहेबांनी का घेतला असेल. साहेब बोलते कम है, सोचते ज़्यादा है. कारण तुम्हाला माहीत नाही, ही तुमची परीक्षा आहे आणि परीक्षेसाठीच तुमचा हा निर्धार मेळावा घेतलाय. कुणाच्या अंगामध्ये किती ताकद आहे ही तुम्हाला दाखवायची आणि ही खरी वेळ आहे.